नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे लहान मुलांसाठी त्यांचा फेवरेट तो म्हणजे पास्ता. खूप सोपी रेसिपी आहे, लवकर बनते आणि घरातील सर्व लहान मुलांना नक्की आवडेल. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
इथे मी पास्ता घेतलेला आहे. खूप सोपी बनवणार आहे रेसिपी, जास्त व्हेजिटेबल टाकणार नाही आहे. इथे मी कांदा, टमाटर, अद्रक आणि लसूण घेतले. त्यानंतर मीठ आणि हळद. हळद ऑप्शनल आहे, टाकली नाही तरीही चालते. त्यानंतर green chilli sauce, red chilli sauce, tomato ketchup आणि पास्ता सॉस. हा कोणत्याही किराणा दुकानात मिळून जातो पास्ता सॉस. त्यानंतर मी कढईमध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पास्ताला आपल्याला जेवढं मीठ लागेल तेवढंच मी अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि पाण्याला छान उकळी आल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये पास्ता टाकायचा आहे. आता याला आपल्याला 5 मिनिट छान उकडून घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. ते पास्ता छान शिजेपर्यंत आपण व्हेजिटेबल कट करूया. मी इथं कांदा कट करायला घेतला. तुम्ही हवं तर बारीक बारीकसुद्धा कट करू शकता. मला लांब लांबच आवडते, मी लांबच ठेवलेला आहे. कांदा कट केला, त्याच्यानंतर टमाटर कट करून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि अद्रक तुम्ही कटसुद्धा करू शकता, नाहीतर ही जी अद्रकची खिसणी आहे ना बारीकसुद्धा करू शकता. मी अद्रक आणि लसूण दोन्हीसुद्धा किसणीनंच बारीक करून घेते. हे बघा अशा प्रकारे. बस मी एवढ्याच भाजीपाला वापरणार आहे, दुसरं काहीही टाकणार नाही आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही कॅप्सिकम यामध्ये टाका, पत्ताकोबी टाकली तरीही चालते. हे बघा 5 मिनिट झालेले आहे आणि आपला पास्ता छान शिजलेला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेऊया. हे बघा इकडे मी चाळणी ठेवलेली आहे, आपल्याला त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. लगेच गॅसवर कढई ठेवते. तुम्ही धुवून घेतली तरीही चालते. कढईमध्ये मी 1.5 चम्मच तेल टाकते. तेल जास्त वापरले नाही तरीही चालते. 1.5 चम्मच घेतलेला आहे मी. तेल छान गरम झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण टाकायचं आहे. यामध्ये मोहरी, जिरे वगैरे काही टाकले जात नाही. डायरेक्ट लसूण आणि अद्रक टाकायचं आहे. ते छान भाजल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आणि जेव्हा आपण हे भाजतो ना तेव्हा गॅसचा पावर हाय ठेवायचा आहे. लो पावरवर आपल्याला हे भाज्या भाजून घ्यायच्या नाही आहेत. बघा कांदा छान कलर बदलेपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आता टमाटर टाकूया. टमाटरलासुद्धा 2 मिनिट आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे.
हे बघा, 2 मिनिट झालेले आहे. आता बाजूला ठेवते. आता यामध्ये आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ वापरायचं नाही. थोडंसं मीठ आणि हळद. हळद ऑप्शनल आहे, घेतली नाही तरीही चालते. हे मिक्स झाल्याच्यानंतर आता आपल्याला यामध्ये पास्ता टाकायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे. हे बघा, पास्ता छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये सॉस टाकून घ्यायचे आहेत. मग आता मला व्यवस्थित सॉस दाखवता नाही आले कोणकोणते आहेत ते, आता व्यवस्थित दाखवते. हे बघा, हे टोमॅटो केचप आहे, 1-1.5 चम्मच अंदाजे घेतलेला आहे. त्यानंतर रेड चिली सॉस, त्यानंतर ग्रीन चिली सॉस आणि लास्टमध्ये पास्ता सॉस. बघा, याच्यावर लिहूनसुद्धा हे पिझ्झा पास्ता सॉस लिहून आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला 2 मिनिट असंच याची वाफ काढून घ्यायची. तुम्ही झाकण लावूनसुद्धा ठेवू शकता, नाही ठेवलं तरीही चालते. आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच शिजवायचं आहे. आणि हे बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. खरंच खूप छान लागतो हा पास्ता. तुम्हाला जर यामध्ये जर भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता, नाही केला असा प्लेन पास्ता ठेवला तरीही सुद्धा छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला सिंपल आणि एकदम सोपी रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.